पुन्हा काही नरेटिव्ह देखील तयार केले जातात. एक दिवस बातमी आली, अटल सेतूला भेगा, अटल सेतूला भेगा. अटल सेतूला कुठेही भेगा नव्हत्या. अप्रोच रोड जो असतो त्या अप्रोच रोडची एक साईड ती थोडी आत घुसली होती. आणि हे अनेक वेळा होतं, ज्यावेळेस आपण एनबँकमेंट करून रोड तयार करतो त्यावेळेस त्याच्या साईड्स या पहिल्या पावसात कधी कधी कमी अधिक होतात. अर्थात त्याही व्हायला नको, पण अटल सेतूला कुठे भेग नाही, खड्डा नाही, काही नाही. त्याचे फोटो देखील मी आणलेले आहेत, ते देखील मी आपल्याला सगळे दाखवू शकतो. या अटल सेतूमुळे मुंबई आणि नवीन मुंबई जोडलं गेलं, मुंबई आणि रायगड जोडलं गेलं. आपली नेक्स्ट ग्रोथ जी आहे ती आता त्या भागामध्ये येणार आहे आणि मोठ्या प्रमाणात व्हॅल्यू क्रिएशन हे त्या भागामध्ये होणार आहे. हा कोस्टल रोड बांद्रे वर्सोवाचं काम चाललंय. वर्सोवापासनं मड याचं टेंडर आता अवॉर्ड स्टेजला आहे आणि मडपासनं पलीकडे उत्तन आणि उत्तनपासनं विरार याचाही आराखडा आपण तयार केला आहे. मी ज्यावेळेस जपानला गेलो होतो त्यावेळेस जपानच्या जायकाने त्याच्याकरता तत्वतः फंड देण्याची मान्यता दिलेली आहे. त्याची प्रोसेस जवळजवळ तीस हजार कोटी रुपये त्याला लागणार आहेत. जसं आपल्याला ट्रान्स हार्बर लिंकला म्हणजे अटल सेतूला जायकाच्या जपाननी पैसे दिले, तसेच त्याला देखील ते द्यायला तयार आहेत. त्यामुळे एक ईस्टर्न साईडची कनेक्टिव्हिटी नरिमन पॉईंटपासून विरारपर्यंत सीमलेस कनेक्टिव्हिटी त्या ठिकाणी तयार होणार आहे. केंद्र सरकारने वाढवण बंदराला देखील मान्यता दिली आहे. शहात्तर हजार कोटी रुपयाचं बंदर आहे. आपण लक्षात घेतलं पाहिजे की गेले तीस चाळीस वर्ष मुंबईच्या आणि maharashtraच्या अर्थव्यवस्थेला जे एन पी टी पोर्टनी सपोर्ट केला, कारण देशाच्या कंटेनर ट्रॅफिकच्या पासष्ट टक्के कंटेनर ट्रॅफिक एकटं जे एन पी टी पोर्ट सांभाळते. आता जे वाढवण बंदर आहे हे जे एन पी टीपेक्षा तीन पट मोठं बंदर आहे आणि देशातल्या कुठल्याही बंदरापेक्षा जास्त डीप ड्राफ्ट, हा नॅचरल डीप ड्राफ्ट हा वाढवण बंदराला आहे. त्याच्यामुळे जगातलं मोठ्यातलं मोठं जहाज देखील त्या बंदरावर येऊ शकतं आणि त्या मोठ्या प्रमाणात आपल्या अर्थव्यवस्थेला त्याचा फायदा होणार आहे.